एकदम कुरकुरीत बाजारसारखे इथं केळीचे वेफर्स तयार झालेले आहेत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण कच्च्या केळीचे झटपट बनणारे वेफर्स बघणार आहोत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
कच्च्या केळीचे आपण झटपट वेफर्स बघणार आहोत. यासाठी मी इथं तीन कच्ची केळी घेतलेली आहेत. तर चला आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी तेल घेतलेले आहे तळण्यासाठी, कच्ची केळी, हळद आणि मीठ. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला इथं मी पाणी घेतले बघा. आता ह्या पाण्यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. आता मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. मिक्स झालं की आता हे साईडला ठेवूया आणि आपण जी केळी घेतली आहेत ना ती केळीचे साल काढायला घेऊया. बघू शकता इथं केळी घेतली आहेत. आता ते केळीचे साल काढायचे आहेत आपल्याला. साल काढून मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा आणि बटाट्याचं जे साल काढतो त्याच्याने आपल्याला हे केळीचे साल काढायचे, त्यामुळे पटकन निघतात. चाकूनी खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने ह्या बटाट्याचे जे साल काढतो त्याच्याने आपल्याला हे पूर्ण काढून घ्यायचे. बघू शकता व्यवस्थित साफ करून घेऊया, पूर्ण सगळ्याच साईडनी साल काढून घेऊया. साल काढल्यानंतर आहे ना आपल्याला हे काळं पडू नये म्हणून हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपण जे तयार केले त्याच्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून हळद आणि मीठ आहे ना त्याच्यामध्ये उतरतं पण आणि काळं पण केळ पडत नाही. बघू शकता आता अशाच पद्धतीने मी बाकीची सर्व केळी किस सोलून घेते आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे. जवळजवळ अर्धा तास तरी आपल्याला मिठाच्या आणि त्या हळदीच्या पाण्यामध्ये ठेवायचे. बघू शकता आपलं दुसरं केळ पण सोलून झालेले आहे, ते पण पाण्यात ठेवूया. बघा तिन्हीच्या तिन्ही केळी मी इथं पाण्यात अर्धा तासासाठी ठेवून दिली आहेत. आता तोपर्यंत आपण काय करायचं, एका वाटीमध्ये पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये दीड चमचा मीठ टाकून घेतले. आता हे छान मिक्स करून घेऊया. मीठ पूर्ण विरघळलं गेलं पाहिजे ह्या पाण्याचं, कारण की आपल्याला वेफर्स करताना ह्या मिठाच्या पाण्याची गरज पडणार आहे. बघू शकता पूर्ण हलवून घ्यायचं, वितळून घ्या विरघळून घ्यायचं. आता मी एक कटर घेतले जेणेकरून आपल्याला चिप्स पाडायचे आणि असं क्रॉसमध्ये केळ कापायचे, जेणेकरून केळीचे जे वेफर्स पडतील ते थोडेसे मोठे आकारात पडतील. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया ते वेफर्स. बघू शकता बघा अशा पद्धतीने पडलेत. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. हे एक अख्खं केळ पहिलं किसून घेऊया. हे किसून होते तोपर्यंत तेल गरम करायला ठेवूया आपण. बघा इथं आपलं झालेलं आहे. आता आपण इकडं तेल गरम झालेलं आहे आणि गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. आता आपण जे वेफर्स केलेत केळीचे ते ह्या तेलामध्ये आपल्याला सोडायचे. थोडे थोडेच टाकायचे, खूप जास्त टाकले की मग ते पूर्ण तळले जात नाहीत, एकदम दाटी होती. आता आपण जे मिठाचं पाणी केलंय ना ते आपल्याला थोडं थोडा चमचा याच्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून केळीच्या वेफर्सला छान मीठ लागतं. आता आपल्याला बघा आपलं आता वेफर्स पण छान झालेत. मी असे बारीक मीडियम थोडासा फास्ट असं करत करत हे वेफर्स तळून घेतलेत. पूर्ण फुल गॅसवर नाही तळायचे. आता चाळणीमध्ये आपल्याला हे वेफर्स झालेले काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं तेल खाली पडेल. एक अशा पद्धतीने तुम्हाला वेफर्स दाखवले आणि आता आपल्याला डायरेक्ट किसनी तेलावर ठेवून डायरेक्ट त्या तेलामध्ये बघा केळ किसायचे. असं सुद्धा तुम्ही करू शकता, पण कधी कधी काय काहींचा धक्का कढईला लागायची भीती असती आणि मग तेल सांडेल, गरम असतं तेल, म्हणून मी तुम्हाला ताटात दाखवलं. पण असं सुद्धा वेफर्स करता येतात. बघा आता हे तर पण मी पूर्ण केळ किसून घेते दुसरं, बघू शकता. आता आपल्याला पाणी, मिठाचं पाणी थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. असं केल्याने आपल्या पूर्ण केळीच्या वेफर्सला छान मीठ लागतं. आता हलवत हलवत छान त्याला क्रिस्पी होसपर्यंत तळून घेऊया. बघा इथं आपलं केळीचे वेफर्स तयार झालेले आहेत. आता हे पण काढून घेऊया. बघा खूप कमी वेळात आणि घरच्या घरी बाजारसारखे केळीचे वेफर्स कुरकुरीत तयार झालेले आहेत. तुम्ही कस तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा.
मी केलेल्या कच्च्या केळीच्या वेफर्सची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.